त्याचं राहणीमान त्याचा न प्रवास गाडीच्या बोनेट वर पैसे उधळणं हातातल्या आलट्या ब्रेसलेट काय म्हणलं माहिती का तुला प्रतिक्रिया विचारणार म्हटला काय नाही म्हणला त्या पिता पुत्राने म्हणला बायकीच खेळतात अरे लाज वाटते पाहिजे आमदार म्हणून देतो तुम्ही बाप आणि मुलगा आणि विशेष म्हणजे माळकरी बाप आणि मुलगा कशी काय शेअर करू शकतो बाप आणि मुलगा अरे तुझी अक्कलकेली का माणूस आहे ना काय माणूस निवडून दिलाय हे मी तुम्हाला सांगतो आता काही लोक म्हणले अखेर सर काय नाही म्हणले मोर मारलं काय न मारले तिने मोर मारल काय केलं त्या बघा आपल्या काय केलं जावा तुम्हाला जबाबदारीने सांगतो मी महाराष्ट्र लेवलला अनेक तालुक्यात अनेक भागात जातो खर का तर कारबिटाची शिकार करणं काय आत्ता असते त्या सलमानकडला विचार <laughs> <हाँ? laughs> कारबिटाची शिकार करणं आणि आता या आमदाराला पण विचारा काल मी बातमी वाचली म्हटलं मला पिशनोई टोलीनं मला धमकी दिल्या वाट कळलं <laughs> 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 का गारबीट मारल्यावर काय असते धमकीची बातमी झाली परत आता हा जो खोक्या भोसले आहे खोक्या अरे आदिवासी समाजातलं पार देतात नक्की कोण जरी माहीत नाही बरं का तिथं पण ते कोण म्हणतोय भटक्यावी मुक्त म्हणलंय कोण म्हणते आदिवासी म्हणलंय बिचारा त्याची मनात क्यू करावी शकते बिचारा म्हणतो बर का परत अजून याची बातमी बदल बिचारा यासाठी म्हणतोय आज आदिवासी समाजातली माणसं भटक्यावी जाती जाती जमातीमधली माणसं पारात बाहेर निघत नाहीत और ही अर आज अरे कुठलीही व्यवस्था आजही त्यांना घर करून राहू देत नाही अरे बघ हा खोक्या भोसले आजपर्यंत आम्हाला गुन्हेगार जाती जमाती म्हटलं जातं अरे सुरेश दास तुमच्या अनेक पिढ्यांनी आजपर्यंत आमचा पेरेड गेल्या रामोशी असू द्या आमचा पारधी असू द्या आजपर्यंत तुम्ही आमचा वापर करून घेता वापर सुरेश दासाला काय खोक्या निवड आहे खोक्या भोसले तुमच्या आमच्यातलं दुसरं कोण नाही सापडलं त्याला खोक्यात सापडला या सुरेश दासांना मला विचारायचं आहे आणि मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे भाजपची पण काही मंडळी तर उपस्थित आहेत मला आष्टी पाठवतो शिरूरमध्ये नक्की कुठल्या पक्षाचा आमदार निवडून आलाय आणि कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता कुणाला मतदान करतोय आणि कोण कुणाच्या बाजूने कुणाची युती आहे हे तर मला आजपर्यंत कळलेलं नाही आज मी काकाचं म्हणणं वेगळं आहे आणि आमच्या दोंडे साहेबांचं म्हणणं वेगळं आहे ताईंना तर ताईवर वेळेच आरोप केले या आमदाराने अरे या आमदाराच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते निवडणूक जिंकल्यावर स्वतःच्याच पक्षातल्या नेत्यावर तिचा मात्र असे याच्यासाठी सभा घेतली आणि सभा दोन सभा दिल्या बरोबर का आणि मला गमझा पडला मंगला गमझा पडला आता तू पुढच्या निवडणुकीला उभं राशी नाही अरे असल्या माणसाला निवडून देण्यापेक्षा आता मगाशी पोलीस अधिकाऱ्यावर कोण आमचे गुट्टे बंधू त्यांनी टीका केली त्यांच्या खरं तर पोलीस डिपार्टमेंटचा आपण आदर करणारी माणसं कायदा पाळणारी माणसं आहोत लॉ एन्ड ज्युडिशरी फॉलो करणारी माणसं आहोत मेहबूब शेख साहेब बरोबर आहे का आपण मानणारी माणसं आहोत यांना पण त्याच पोलीस स्टेशनमध्ये हा खोट्या मोठे दारू पीत पिपासला होता आणि आमचे कोणतरी सरपंच आहेत नवनाथ टाकले म्हणून त्यांनी स्टेशन मध्ये पोलीस स्टेशन मध्ये पार्टी करतो खोक्या भोसले हा हिमनगाचा टोक आहे काय म्हणतोय ध्यान देऊ नये का टोक आहे शंभर कार्यकर्त्यापैकी एक कार्यकर्ता कार्यकर्त्यां आज येणार नव्हतो पण स्टोरी डॉट कॉम म्हणून एक चॅनल आहे त्या चॅनल वर सगळी स्टोरी वाचली ती स्टोरी वाचता वाचता हिंदी चॅनल एनडी टीव्ही ला त्या फोक्या स्टोरी चालू दिसत आता पोक्या बसली राहिल्या बाजूला आता पोलीस अधिकाऱ्यांना वाईट वाटलं मी बोललेलं कोणतरी एक पोलीस अधिकारी आहे बघा त्या उद्धव गडकर म्हणून आहे उद्धव गडकर उद्धव गडकर म्हणून आहे त्याचा आत्ताची कालची स्टोरी नाही सांगत याच्या अगोदरची स्टोरी सांगत दोन साली दोन हजार अठरा साली या माणसानं एका महिलेवर बलात्कार केला होता किती झाली दोन हजार अठरा साली ऐका पुढं स्टोरी का दोन हजार अठरा साली बलात्कार केला होता त्याला सहा आरोपी होता प्रफुल्ल सहस्र आणि हा प्रफुल्ल सहस्त्रबद्दे कोण आहे आता हा दर्शन नावाचा पोलीस वसुली एजंट कोणाचा आहे सुरेश तासांचा मग दोन हजार अठरा साली त्याचं परत फोरेस्ट डिपार्टमेंटला घेणं परत नोकरीमध्ये आणणं हे काम कोणी केलं सुरेश असाने आता म्हणून का लय राव कलाकार आहे आता कमर्श विमर्शन होत का रे संध्याकाळी सहाच्या पुढे मला वाटतंय त्याच्या भाषण करण्याची स्टाईल पण बदलते माहिती असं मला वाटतं मला माहिती सुरेध मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे या महाराष्ट्रामध्ये तुम्ही मुख्यमंत्री झालेले आहात अरे गावगाड्यातल्या आम्ही माणसानी आम्ही तुमच्याकडे बघून आम्ही तुम्हाला मतदान दिलंय आज ती पाठदार शिरूर मध्ये आमच्या माणसांनी तुम्हाला मतदान दिले या माणसाकडे बघून नाही मात्र पोतार्या माणसांना प्रश्न विचारला घरातल्या पोरांनी काहीतरी वेगळं वेळ वाक्य सांगितलं तर माया म्हटल्या नाही पण कुणाही काल आल्या होत्या आणि तरी कमला मतदान करायचं मुख्यमंत्री महोदय या पोक्याला बघून मतदान नाही दिलं राजकारणावर बघायला लागलाय धोंडे साहेब हे विधानसभेत आभार का या भागरानं निवडणूक जिंकल्यानंतर त्या विजयी सभेत लोकशाही मला धनगर समाजाला मतदान दिलंय हातला माणूस दिवून देत असतोय हाच पुन्हा तिकडे गेला आणि पहिल्या दिवसापासून सांगतोय स्वर्गीय सांगतोय देशमुखांच्या हातीला शिक्षा झाली पाहिजे आणि कोण त्याचा आई वडील आरोपीचा भाऊ समर्थन सुद्धा आहे आणि त्यांचं समर्थन केलं एवढी शिवसेने दिवळ पुढे नाही निघाली पण हा गडी काय म्हणा घोस्टर करा मला गोष्ट आधी कुटुंब असून या <laughs> दाला सिलेक्टिव प्रकरण काम करतात त्यांना नावली शोध नाही दिसणार त्याला कैद्यास नाही दिसणार त्याला नौक उद्योग करून घो तालुक्यातला पुणे जिल्ह्यातला विक्रम गायकवाड जो युपीएससी ची मेन्स परीक्षा देणारा होता त्याच्या गुप्तांगावरती बावीस वार करून त्याची हत्या केली आणि तो विक्रम गायकवाड दमन दिसणार नाही विरोधी पक्षनेत्यांना दिसणार नाही मुख्यमंत्र्यांना दिसणार नाही जिद्दा पॉलिटिकल मायलेज चित्ता कुणाचं तरी चिरवायची कायद्याचं कि काम करू देणार त्याची इन्व्हॉल्वमेंट आहे जो एफ आय आर मध्ये येतो त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट आहे त्याला शिक्षा झाली पाहिजे ना आम्ही नाही म्हणत नाही आम्ही कायद्याच्या पुढे आम्ही न्याय व्यवस्था पोलीस प्रशासनाच्या पुढे जाणारी माणसं नाही पण आम्हाला सुद्धा जातीवादी ठरवलं आज इथं सगळी माणसं आलेली आहेत आज माझं तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो मी मग अशी तुम्हाला काय म्हटलं की खोक्या बोसल्या हा हिमन टोक आहे सुरेश दसांचं काल परवा आणखी एक गोष्ट आम्हाला कळाली ती गोष्ट अशी आहे की एक मुलगा आहे त्याचं काय नाव आहे बघा सूरज काकडे सूरज कातकळे आणि सूरज काकळे गायब आहे त्या विचाराच्या बाबतीमध्ये काय कमी जास्त झालेलं नसावं अशी मी ईश्वरच्या मी प्रार्थना करतो कुणी जर असणार त्याला मी एक सांगतो तो जिथं असशील तिथून पुढे आम्ही तुझ्या पाठीशी आहे हा खात्या बसलो आणि काहीही करणार नाही आणि मग आता प्रश्न उरतो की पोलीस डिपार्टमेंटनं त्याची एफआयआर नोंद करून घेतलेली नाही अरे मिसिंग आहे गायब आहे तो केलाय राहायलाय कोण आहे आरोपी काय झालंय नक्की मी मगापासून सांगतोय हे मनागाच माननीय मुख्यमंत्री महोदय हाच माणूस एका मंत्री पदावर होता महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीचे ऐवजी काय प्रभू रामचंद्र महादेव अरे किती मोठा कुंभ मेळा तिथला भरला किती पैसे खर्च केले भाजपनं त्या सुरेश तसान शंभू महादेवाला सोडलेला आहे त्याचा उत्तारा कायम केलाय प्रभू रामचंद्राच्या ट्रस्ट ची जमीन मी नाही महा तू खोडला अजून काय होत काय होत हे महाराष्ट्राला माहितीये अनेक बँकेमुळे आहेत आता म्हणून मला हे राजकीय बोलायला आलं पुढे कसावर बोलायला आलं आलंय बोलाय आता काय करणार कारण लोकांना गांभीर्य कळलं पाहिजे ना लोकांमध्ये काय झालं खराड मारलंय माणसं मारलं अरे पण आमचा वन विभाग अजून वन विभागाने दाखवले वन विजा बरोबर आहे का अरे वन विभाग अरे मेंढपाळच्या मेंढराची दोन चार मेंढर जरी जे वन विभागात गेले ना तर कुपरं सोडून जातात वन विभागाची माणसं काय झालं तर मेंढर चालायला गेली आतमध्ये म्हणून आणि हरणं मारली जात आहे आणि त्याला प्रतिकार करणारे आमचे डास्त्री पिता पुत्र तिथं गेले तर हा सुरेश धस नावाचा भमटा माणूस हा कुणाचाच नाही हा कुणाच कुणाचाच नाही उद्या कुणाची भेट तुमची सत्ता येऊ द्या सगळ्या पहिल्यांदा तुमच्या पाठीमाग्यात तुमच्या पक्षात प्रवेश कराय नाही अरे बघायचं अर्धा जाऊन येणार तुमच्याकडे आव आव माहितीये बोला मी काय होतोय मी कुठल्याच पक्षाला इथं नाही कुणाला कुणाचंही समर्थन करत नाही मुख्यमंत्री महोदय हा सुरेश धस नावाचा माणूस तुमच्या गळ्यातला आधी बनलेला असेल हॅलो या महाराष्ट्रामध्ये सुरेश धस किती बँका मला एका बँकेच्या एका माणसानं सांगितलं सुरेश धस मंत्री झाला आता एकूण चौकशी वायुगा परत माझ्यावर आलो तुम्ही तो बँकेचा माणूस ठेवला पहिल्या सगळे मंत्री झाला माझ्याबरोबर बंडच्या पूर्ण ठेवले म्हणा आणि मला सांभाळून घ्या म्हणा पैसे आणले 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 आमचा विश्वास निर्माण केला म्हणा परत एका पैसे पाठवा म्हणा मग त्या बँकेने जाऊन पैसे पाठवले कुणाच्या बँकेतल्या त्या माणसाला म्हणतात तिथले पैसे आलेच नाही त्या माणसानं उद्या आयुष्यामध्ये जेवढे पैसे बघितले नव्हते तो घेऊ शकत नव्हता त्या माणस आता याची पण चौकशी झाली पाहिजे बरं त्यात परत म्हणाल मला काही निवडणुकीला इथं तो उभारायचं नाही मी खूप लांबून आलवायच पण महाराष्ट्रामध्ये असे अनेक महानगर आहेत एवढ्या मतानं निवडून आलो हा किती अरे आम्ही अरे आम्ही कार्यकर्ते हो आहोत चळवळीत ते आम्ही मेरपळाची पोरा आहोत धनगरांनी पत्र दिले सगळ्या धनगरजातीची जागी होती ना तुझ्या धनगोराची पात्र नाही बोलायला सत्य तर मुनमाच आहे मी निवडून आलो म्हणजे मी काही पण करायचं मी निवडून आलो म्हणजे लोकांच्या गावपुसातल्या समिती जमिनी लायच्या आमच्या सांगली एक प्रकरण आहे आता त्या लोकांनी घरं बांधले गरीवानी बर कष्ट करून कर्ज काढून नाव आहे आता इथे भाषे होईल दोन माणसं ठिकालेली आहे एक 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 पाणा वाचायचा म्हणणार तारा वाचायचं म्हणणार शिरूर मतदार मतदारसंघातल्या लोकांनी सगळ्या लोकांनी मतदार अशी माणसं ज्यांना कॅरेक्टर नाही तुम्हाला माहितीये का खोक्या बोसले ऐका मी काय सांगतोय खोक्या बसले खोक्या बसले आपल्या गावाकडे एक गाडग्याची उतरंड असती माहिती का गाडग्याची उतरण त्या गाडग्याच्या उतरंडे मला सगळ्यात खाली मोठा देणारा असतो बरोबर आहे का त्याच्यावर एक संक्रांत असतो त्याच्यापेक्षा लहान आजाराची संक्रांत असते त्याच्यावर एक छोट छोटस गडग असत असत आणि त्याच्यामुळे एवढं छोटस तुंडुबल असतं एवढं गुंडुकलं म्हणतात तुमच्यात काय पैसा माहिती गुटकुलं आम्ही गुंडुकलं म्हणतात ते गुटकुलं ना गुटकुलं त्या गुटकुल्याचं तेवढं तोंडुकला पण खाली काय असतो द्यायला असतो त्या ते बुटुकुल्याचं काय ते गुंडुकुल्याचं तोंड आहे ना तो फक्त थोक्या बसतोय अजून त्याच्या खालच्या गाडग्यात त्याच्या खालच्या गाडग्यात त्याच्या खालच्या गाडग्या त्याच्या खालच्या गाडग्यात काय आहे तुझा अरे महाराष्ट्र मला जेणे चव्हाणकरांचा महाराष्ट्र यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र एमदी पाटकांचा महाराष्ट्र भाई गणपतराव देशमुखांचा प्रतापराव ठाकरेंचा गोपीनाथराव मुंडे का नाव घेतलं मी इथं आता मला आता आता शब्द मराठी पाल या माणसावर तिला आता आताची व्याप्ती पण सांगितव काय आता तिथं म्हणजे या माणसावर आता जिथं काय तिथं आता मग आता या खोक्या बोक्याच्या आकाच्या व्यक्तीमध्ये हा येईल का नाही आणि मग अशी कुठेतरी सांगितलं अडीच लाख रुपये होते फक्त आता एजंटाकडे अडीच लाख असतील तर मग त्या खोक्याच्या बोक्याकडे किती पैसे गेले असतील याचा विचार तुम्ही आम्ही करायला पाहिजे काय म्हटलं गेलं तुला अडीच लाख ते फक्त एजंट गेले होते त्याचा दोन टक्के कमी मला तुम्हाला एकच सांगायचंय मी कुठल्या माणसावर बोलायला आलो आहे त्या दोन माणसांना न्याय घेतला पाहिजे की बोललं आणि प्रत्येक तालुक्यात परत आताय प्रत्येक तालुक्यात या गोष्टी आहेत पण या सगळ्यांच्या पाठीशी सत्तेमध्ये जाणारी माणसं आहे परत मी तातडीद गेला इच्छितो तर परत तुम्ही म्हणाल लक्ष्मण हाती आलं नव्हतं रसावर तिथं करून तुन दिलं होतं बद्धस नावाचा माणूस काल परवा एक कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमातली माणसं बघितली आयला हाय माणूस लोकप्रिय त्या माणसाचं अकाउंट ज्यावेळी आज ऐकत आलो या हा माणूस स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे ज्यावेळी आपल्याकडून निघून गेले त्यावेळी म्हणला आता मी मुस्तोड मजुरांचा नेत मी आहे सांगला तालुक्यातला म्हणला सभा घ्या जात माझे पण एक माणसं उस्तोड कामगार सांगितलं मी पाच का मुस्तोड म्हणजे आपण बी या माणसासाठी काय तर करावं आम्ही तिकडे आवाज उठवत होतो हा अगोदर इकडे म्हणला आता मला गोपीनाथ मुंडेंची जागा फ्री घेणार आहे आणि मी आता उत्तोड ठरूलांचा नेता आहे मला आणि माझी मला तुमच्या सभा आम्ही काय बोलतो काय भाषण करतो पण हा माणूस प्रचंड बरकटलेला माणूस आहे आता त्या माणसावर बोलण्यापेक्षा या दोन्ही पिता पुत्रांना न्याय मिळाला पाहिजे शासनानं याच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे आणि काल काल मग तुम्हाला मी अर्ज प्रकरण सांगितलं उद्धव गरजर नावाचा पोलीस दोन हजार अकरा साली याला जेणे एका महिलेवर बलात्कार केला होता त्याचा सह आरोपी प्रपूर्ण सहस्र मुद्दे होता त्यांना त्यावेळी सोडवलं म्हणून काल आठ मार्च जागतिक महिला दिन या महिला दिनाच्या दिवशी दिवशीच्या पोलिसांना एका महिलेवरती बलात्कार केलाय या महाराष्ट्रातल्या मीडियाला माझं सांगणं आहे तो पोलीस हा सुरेशाचा एजंट आहे पैसे इन्कम कशी झाली पाहिजे आताची व्याप्ती थोडी मुख्यमंत्री महोदयाने वाढवली पाहिजे निवडणुका जिंकायच्या आहेत ना अरे गाव गाड्यातली आम्ही आता पगर जातीतली माणसं गोरगरीब माणसं शेतकरी माणसं आम्ही तुम्हाला दिलं ना निवडून आमची जाडकी बहिणी योजना अगदी बहिणी आमच्या आहेत सगळ्या चांगल्या चांगल्याच्या मध्ये बसलेल्या लाडक्या बहिणी तुम्हाला दिसल्या मतदान देतील त्यामुळं राजकारण सत्तेचं राजकारण करण्यापेक्षा निवडणूक जिंकणाऱ्याचं राजकारण करण्यापेक्षा माणसांची भावना काय आहे माणसांच्या मनामध्ये काय आहे हे समजून घेतलं पाहिजे मुख्यमंत्री महोदयांनी आणि या सुरेश धसावती सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या खोक्या भोसलेला अटक झाली पाहिजे काय yes, झाली पाहिजे अटक झाली पाहिजे एक आणि सगळ्या खोक्या भोसले अटक झाला की दुसरा माणूस आत येईल तिसरा माणूस आत ये? येईल मग या खोक्याचा अटक करून त्याची व्यक्ती हलू हळू हळू हलू वाढेल आणि मग मोठ्या गायकवाडचं मेलेलं मुलं बोनवरती येईल पण मुख्यमंत्री महोदय तुमच्या गृह विभागानं मात्र आपल्या राजधर्माला जागलं पाहिजे हा सगळे आणि आज ती पाठवला शिरूर मधल्या मतदारसंघातल्या माणसानं सांगणार आहे अरे माणसं सुशिक्षित आहेत माणसं प्रश्नावर काम करणारी आहेत अनेक वेगवेगळ्या निवास लोकांसाठी काम करणारी चारित्र्यवान माणसं आहेत या अशा माणसांना हर हुन्नरीतून आला ज्याचा अनुभव काय अशा माणसाला तुम्ही पुढे घ्या त्याला मतदान करा आणि आपली बॅन कुठंतरी तिकडे जाऊ द्या जाऊन जाऊ द्या खूप काही बोलता येण्यासारखं हे मूळ झाले मला पुढे थोडं इकडे यायला वेळ झाला त्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो खूप काही बोलता येण्यासारखं आहे पण मोर्चाच आणि सर्व संकेत पाळून अगदी लिमिटेड शब्दामध्ये मी तुमच्या समोर गुणवत व्यक्त केलेलं आहे पण याच्यापेक्षा तीव्र शब्दामध्ये मी तर प्राध्यापक आहे सुरेश जसापेक्षा वन्यजीव वन्यजीव संरक्षण काय काय सामान्य माणसं सांगू मी उत्तर ते सांगतो सांगतो वन्य चित्र आहे वन्यजीव आहे सुरेश्याच्या सगळे मिळाले वाटून राहणार नाही एवढा मी तुमच्यासमोर आशावाद व्यक्त करतो आणि थोडी डिपार्टमेंटला